लहानपणीची आठवण आठवली की मम्मी लहानपणी आम्हाला एक भात करून द्यायची. कुकर भरून हा भात केलेला असायचा, कारण सगळ्यांसाठी करायचा असायचा तो. सो हिरवा भात जो आहे तो आम्हाला लहानपणापासूनच आवडायचा. सो आज अचानकच मुंग्यांचं घर जेव्हा बदलताना दिसलं तेव्हा अचानक ती आठवण जागी झाली. सो आज आपण हिरवा भात बनवणार आहोत. साधी सोपी रेसिपी आहे, पण लहानपणापासून ही रेसिपी मला खूप आवडते, कारण मम्मीच्या हातचा. सो तिच्याकडून मी हा भात शिकून घेतलेला आहे की कसा करायचा. आठवड्यातून एकदा हा मम्मी भात करायची, पण ज्या दिवशी मला ती सांगायची की आज मी हा भात करणार आहे तेव्हा माझं शाळेमध्ये मन अजिबातच लागायचं नाही, कारण सारखा तो भातच मला दिसायचा. सो मी शाळेतून लवकरसुद्धा घरी यायचे कधी कधी तो भात खाण्यासाठी, इतका तो मला भात आवडायचा. सो आज ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जास्त काही साहित्य लागत नाही, जे आपल्या घरात साहित्य सहज अवेलेबल असतं त्यातूनच ही रेसिपी तयार होते. सो अशा प्रकारे आपल्याला फ्लावर घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाव किलोसुद्धा हा फ्लावर घेऊ शकता आणि त्याचे अशा प्रकारे आपल्याला मीडियम साईजचे तुकडे करून घ्यायचे आहेत. जास्त बारीकही नाही करायचे आणि जास्त जाडही नाही ठेवायचे, जेणेकरून ते सगळ्यांना पुरले पाहिजेत आणि त्याची चवसुद्धा खूप छान अशी लागली पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला हे मीडियम साईजमध्ये हे कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही चाकूच्या मदतीने सुद्धा कट करू शकता किंवा हाताने अशा प्रकारे ते सुट्टे करून घेतले तरीही चालतील. याच्यानंतर आपल्याला 2 ते 3 बटाटे घ्यायचे आहेत. तुम्ही मीडियम साईजचे घ्या किंवा छोट्या साईजचे किंवा एकदम मोठ्या साईजचे घेतले तरीही चालतील, काहीच प्रॉब्लेम नाही. पण जर तुमच्याकडे ते छोटे छोटे घाटावरचे बटाटे असेल तुम्ही ते वापरले तरीही चालतील, कारण त्याची चव खूप छान लागते. सहज आपल्याकडे ते मिळत नाहीत, घाटावरतीच मिळतात. पण आज आपण जे बाजारात बटाटे मिळतात त्यापासून ही रेसिपी बनवणार आहोत. सो अशा प्रकारे आता आपण हे बटाटे मीडियम साईजमध्ये कापून घ्यायचे आहेत. एका बटाट्याचे फक्त आपल्याला 4च पीसेस करायचे आहेत, जेणेकरून त्याची चव खूप छान लागते. सो आता फ्लावर आपला निवडून झालेला आहे, तो एका प्लेटमध्ये काढून घेऊ शकता किंवा अशा प्रकारे चाळणीमध्ये काढला तरीही चालेल. त्याच्यानंतर जो आपण बटाटा घेतला होता तो सुद्धा या चाळणीमध्ये काढून ठेवायचा आहे. आज मला ही अचानक रेसिपी आठवली, कारण मुंग्यांच्या घरांचं शिफ्टिंग बघून मला ही रेसिपी आठवली. कारण एकदा जेव्हा घरामध्ये मुंग्यांच्या घरांचं शिफ्टिंग चालू होतं तेव्हा मम्मीने ही रेसिपी बनवली होती. सो अचानक मला ती आठवलेली आहे. अशा प्रकारे एक पूर्ण पिकलेला आपल्याला टोमॅटो घ्यायचा आहे. कच्चा टोमॅटो अजिबात या रेसिपीसाठी वापरायचा नाही, नाहीतर तुम्हाला ती हिरव्या भाताची अस्सल चव येणार नाही. सो अशा प्रकारे तुम्हाला जर जास्त टोमॅटो आवडत असेल तर तुम्ही एक पूर्ण अख्खा टोमॅटो वापरले यामध्ये तरीही चालेल किंवा अशा प्रकारे अर्धा टोमॅटो घेतला तरीही चालेल. याच्यानंतर चवीप्रमाणे तुम्ही हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण वाढवू शकता आणि जर जास्त तिखट आवडत नसेल तुम्हाला तर तुम्ही 1 ते 2 मिरच्या वापरल्या तरीही चालतील. सगळ्यात पहिल्यांदा या मिरचीचे आपल्याला देठ काढून घ्यायचे आहे आणि अशा लाईनीने सगळ्या मिरच्या झोपवायच्या आणि त्यामधून कट करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्याची चव खूप छान लागते. सो मिरची कट करूनच घ्यायची. याच्यानंतर इथे आपल्याला 1 वाटी बासमती राईस घ्यायचा आहे. तुम्ही इथे बिर्याणी राईससुद्धा वापरू शकता आणि जर तुमच्याकडे असा बिर्याणी राईस नसेल तर तुम्ही जो घरात आपण रोज भात बनवण्यासाठी वापरतो तो तांदूळ तुम्ही वापरला तरीही चालेल, खूप छान चव लागते. यामध्ये तांदूळ कोणता घ्यावा याचं काहीच डिसिजन नाही आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल सध्या परिस्थितीमध्ये तुम्ही तो तांदूळ घेऊ शकता. सगळ्यात पहिल्यांदा तो छान असा 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, जेणेकरून त्याच्यावरती जी काही पावडर असेल किंवा घाण कचरा असेल तो निघून जाईल आणि तो स्वच्छ असा आपला तांदूळ तयार होईल. सो अशा प्रकारे आता याच्यावरचं पाणी आपण काढून घेतलेलं आहे. एकदम छान असा कोरडा आपला तांदूळ तयार झालेला आहे. याच्यानंतर एकच ग्लास आपल्याला यामध्ये पाणी ओतायचं आहे आणि ही जी तांदळाची क्वांटिटी आहे ती तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी जास्त करू शकता. जर तुमच्या घरात जास्त फॅमिली मेंबर्स असेल तर तुम्ही तांदळाची क्वांटिटी वाढवू शकता आणि जर कमी मेंबर्स असेल तर तुम्ही अर्धा ते 1 वाटी घेऊ शकता. याच्यानंतर आपल्याला इथे कोथिंबीर घ्यायची आहे. तुमच्याकडे पालक असेल तुम्ही पालक घेऊ शकता, मेथी असेल तुमच्याकडे ती घेऊ शकता. फक्त इथे आपल्याला हिरवी भाजी लागते. सो कोथिंबीर घ्यायची आहे. इथे छान अशी मी बाजारातून कोथिंबीरची पेंडी आणली होती, त्यामधून आपल्याला छान छान कोथिंबीर अशी निवडून घ्यायची आहे, जेणेकरून एकदम ताजी अशी कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीरचे तुम्ही यामध्ये देठसुद्धा वापरू शकता, कारण देठामध्ये जी चव असते ना ती त्या पानांमध्ये नसते. सो या रेसिपीसाठी तुम्ही देठांचा वापर केला तरीही चालेल, खूप छान चव लागते. कारण जी काही चव असते कोथिंबीरीची ती त्या देठामध्येच असते. जो काही रस असतो कोथिंबीरीचा तो सगळं आपल्याला त्या देठामध्ये बघायला मिळतो. आता हे आपण सगळं पॅक वगैरे करून जिथून काढलं होतं कोथिंबीर तिथे ठेवून द्यायची, म्हणजेच फ्रीजमध्ये ठेवायची. कोथिंबीर वापरता येत नाही, त्याच्यासाठी ती आपल्याला फ्रीजमध्येच ठेवावी लागते. छान अशी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ती बांधून ठेवायची आहे. अशा प्रकारे आता आपली कोथिंबीर घेऊन झालेली आहे. ती स्वच्छ आता 1 ते 2 पाण्याने धुवून घ्या, कारण यामध्ये माती वगैरे राहिलेली असते, त्याच्यासाठी आपल्याला ही कोथिंबीर धुवून घ्यायची आहे. कोथिंबीर धुवून झाल्यानंतर इथे आपल्याला काय करायचं आहे, ही कोथिंबीर थोडीशी साईडला ठेवून द्यायची आहे, कारण आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. याच्यानंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तुमच्याकडे पुदिना असेल, तुम्हाला पुदिना आवडत असेल तुम्ही पुदिना घालू शकता. ज्या आपण मगाशी हिरव्या मिरच्या चिरून ठेवल्या होत्या त्या हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या आहेत. थोडंसं पाणी घाला, थोडंसं म्हणजे 3 ते 4 चमचे तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आणि हे आता मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. छान अशी एक पेस्ट बनवायची आहे, बिलकुल यामध्ये जाडसर अशा मिरच्या राहिल्या नाहीत पाहिजे. सो अशा प्रकारे ही आपली हिरवी चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, खूप छान याची टेस्ट लागते. ही आता आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला रेसिपी करण्यासाठी सोपं जाईल. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. इथे तुम्ही कढई घेऊ शकता किंवा पातेलं घेतलं तरीही चालेल. 2 चमचे तेल घालायचं, त्याच्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचं आणि हे छान असे फ्राय करून द्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, मुंग्यांच्या घरांचं शिफ्टिंग चालू आहे. या ज्या किचनवरती आमच्या मुंग्या आहेत, लाल मुंग्या, सो यांच्या घरांचं शिफ्टिंग चालू आहे. हेच बघता मला लहानपणीची आठवण आली, कारण मम्मी एकदा किचनमध्ये आली होती आणि मी सुद्धा किचनमध्ये होते, तेव्हा मला मुंग्यांच्या घरांचं शिफ्टिंग चालू होतं तेव्हा दिसलं आणि त्याच वेळेस मम्मी तो हिरवा भात करत होती. सो ती एक आठवण होती छान अशी लक्षात राहिलेली, त्यामुळेच मला आज हिरवा भात करण्याची इच्छासुद्धा झालेली आहे. सो मुंग्यांना thank you. अशा प्रकारे ज्या आपण भाज्या चिरून घेतल्या होत्या त्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. कढीपत्तासुद्धा तुम्ही यामध्ये घालायचा आहे, जेणेकरून छान अशी याची चव लागते. जर तुमच्याकडे ताजा कढीपत्ता असेल त्याची चवच खूप वेगळी असते. सो ताजा असेल तुमच्याकडे तुम्ही तो घालू शकता.
आणि जर ताजा नसेल, वाळलेला कढीपत्ता असेल, तुम्ही तो घातला तरीही चालेल. टोमॅटो घालून घ्या, जो आपण अर्धा चिरून ठेवला होता जाडसर असा. सगळं असं मिक्स करायचं, थोडंसं तेलामध्ये फ्राय करायचं. त्याच्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे, अर्धा चमचा तुम्ही घालू शकता. अर्धा चमचा मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडर घालताना जरा जपूनच घालायची आहे. जर तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर थोडीशीच घाला. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 ते 1.5 चमचा तुम्ही इथे मीठ घालू शकता. जेव्हा आपले हे सगळे मसाले घालून होतात तेव्हा ते छान असे मिक्स करायचे, जेणेकरून आपण ज्या भाज्या घातलेल्या आहेत त्या सगळ्या भाज्यांनाही मसाले लागले जातील. तुम्ही जर आपल्या अजून जुन्या रेसिपी बघितले नसतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे किंवा जर तुम्ही चॅनलवरती गेला तुम्हाला तिथे रेसिपीज बघायला मिळतील. जर तुम्ही आपल्या इन्स्टा आयडीला अजून फॉलो केलं नसेल तर त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही फॉलो करू शकता. अशा प्रकारे जी आपण पेस्ट मगाशी तयार केली होती कोथिंबीर आणि मिरचीची, ती यामध्ये घालून घ्यायची आहे आणि छान अशी ही भाजी मिक्स करायची आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, दिसायला खूप छान दिसते आणि त्यापेक्षाही जास्त चवीला खूप छान लागते ही रेसिपी. सो ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती, कारण ही चवीला खूप छान लागते. अशा प्रकारे 1 ते 2 मिनिटे आपल्याला ही झाकून ठेवायची आहे, जेणेकरून जे आपण भाज्या घातलेल्या आहेत त्यांना पाणी सुटलं जातं आणि जे आपण मसाले घातलेले आहेत ते सुद्धा छान असे भाज्यांना लागले जातात. भाज्यांच्या आतमध्ये मसाले शिरले ना की चव खूप छान लागते. याच्यानंतर आपण जे तांदूळ भिजत ठेवले होते ते तांदूळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे. पाणी पूर्ण काढून घालायचं आहे तांदूळाचं, पाणी बिलकुल यामध्ये घालायचं नाही. तांदूळ घालून झाल्यानंतर हे या भाजीमध्ये आपल्याला मिक्स करायचे आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, खूप छान असा हिरवा कलर आलेला आहे. ही रेसिपी तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनला देऊ शकता, लंच आणि डिनरमध्ये सुद्धा खाऊ शकता. जेव्हा तुमच्या घरात पाहुणे येतात तेव्हा सुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवून त्यांना देऊ शकता. खूप छान रेसिपी आहे, अस्सल हॉटेल स्टाईल ही रेसिपी तयार होते. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या इच्छेनुसार घालू शकता. जर तुम्हाला एकदम जास्त भात शिजवायचा असेल एकदम मऊ तर पाणी तुम्ही जास्त घालू शकता आणि एकदम असं तुम्हाला फडफडीत असा भात करायचा असेल तर तुम्ही पाणी कमी घालू शकता. अजूनही मुंग्यांच्या घरांचं शिफ्टिंग चालूच आहे, तुम्हाला दिसत असेल बघा. पूर्ण भात बनवेपर्यंत मुंग्यांच्या घरांचं शिफ्टिंग चालूच होतं, तुम्हाला दिसेलच पुढे. सो अशा प्रकारे आता हे थोडंसं उकळवून घ्यायचं आहे. हा भात तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. 1 ते 2 शिट्ट्यांमध्ये हा भात तुमचा होऊन जातो. जर तुमच्याकडे कुकर नसेल, असं तुम्हाला उघडा शिजवायचा असेल तरीही हा लगेच शिजला जातो, जास्त वेळ लागत नाही भात शिजण्यासाठी. 10 मिनिटं तुमची ही रेसिपी तयार होते, जास्त वेळ लागत नाही, जास्त भाज्यासुद्धा लागत नाहीत. सो चटपटीत आणि चविष्ट हेल्दी अशी रेसिपी घरच्या घरी तयार होते. सो रेसिपी नक्की घरी ट्राय करा. अशा प्रकारे आता आपल्या भातातलं पाणी आटत आलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल बघा. खूप छान असा हिरवा भात आपला तयार झालेला आहे, जो आपण झाकण ठेवायचा आहे आणि गॅस बारीक करायचा आहे, जेणेकरून तो शिजला जाईल आणि अजिबात चिकट असा भात तयार होत नाही. जेव्हा तुम्ही बारीक गॅस करून झाकण ठेवता तेव्हा तुमचा भात छान असा सुट्टा तयार होतो. आता आपला भात झालेला आहे, आपण झाकून ठेवला होता. अशा प्रकारे आपला हा हिरवा भात तयार झालेला आहे, एकदम सुट्टा, चविष्ट आणि तोंडाला पाणी आणणारा. तुम्हाला दिसत असेल बघा, भात होईपर्यंत मुंग्यांच्या घरांचं शिफ्टिंगसुद्धा उरकत आलेलं आहे. सो ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा, फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती ती. हा भात तुम्ही असाच खाऊ शकता किंवा दही, बुंदी, रायता त्याबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा एखाद्या भाजीबरोबर सुद्धा हा भात तुम्ही खाऊ शकता. सो अशा प्रकारे हा सर्व करायचा आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये नवीन स्टोरीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टाटा आणि हा भात एन्जॉय करा.